तर आमचा प्रवास आता अशा प्रकारे सुरू झालेला आहे अक्कलकोटचा. तुला डिझेल भरायचं आहे.
इकडे बघा, व्हिडिओ चालू आहे कुठे. चला, गणपती बाप्पा. समर्थ महाराज की जय. मम्मीला टाटा का आईला.
तर गुड मॉर्निंग गाईस, आपण आता निघालोय बरोबर अक्कलकोटला. साधारण 10 वाजता निघालेलो. आता इथे पेट्रोल चिपळूणमध्येच पेट्रोल भरायला थांबलोय आणि आजची जर्नी एकदम एक्सायटेड होणार आहे. सो तुम्ही कंटिन्यू करा. आता आपण डायरेक्ट भेटूया उमरज किंवा विटाला आणि गाडीमध्ये काय काय होतं ते बघत राहा. दिली आहे सगळ्यांनी ठेवलेलं आहे तिकडे. तर आता आम्ही पोचलोय, आपला कुंभारली घाट क्रॉस केलाय आणि पुढे आलोय. इथे सगळे आता एका बससाठी थांबलेत. आमची एक बस मागे राहिली आहे. साधारण आता पुढचा स्टॉप आहे डायरेक्ट विटाला जेवणाचा. उलट दिसतंय, या साईडला ये. हा बघा, हा ओम आहे आमच्याबरोबर आणि सगळे आता इथे थांबलेत. एक एका बसची वाट बघतायत, कधीपासून येते ती. हो चालेल. ह्याच्यात दिले. एक बॉक्स दिला ह्याचा आपला खायचा कोणता तो बिस्किटाचा आला इथे.
करायचे का? हा.
तिथे काढल्या पैसे, तिकडनं काढल्या.
तिकडून काढलेल्या.
काढल्या. पाठीमागं होत्या, आम्ही बसलो होतो ते.
चला.
सोडा तुम्ही, सोडा, मी बरोबर घेतो. पुढं फक्त हे कर. बस. कुठे गेली सगळी? चला.
फोटो घ्या.
दोन दोन
मोबाईल.
या.
लौकिक दादा नावाप्रमाणे
खरंच.
व्हिडिओ.
धन्यवाद सेवा करायची संधी दिल्याबद्दल.
सो आता पोचलोय आम्ही जवळपास सांगोला जवळ पोचलोय आणि खूप स्टॉप घेत आम्ही चाललोय, त्याच्यामुळे साधारण मला नाही वाटत की आम्ही लवकर पोचू शकू अक्कलकोटला. बघूया आता किती वाजेपर्यंत कोण पोचतंय, तसं हळूहळू जाऊया. साधारण 12 तरी वाजतील. मध्येच आता जेवणाचं काय असेल ते बघूया आणि होऊया पुढे हळूहळू. उद्या आम्ही दर्शन करणार आहोत त्याचं, त्याच्यामुळे सगळा स्टॉप चाललाय वॉशरूमचा, सगळ्या थांबल्यात आता एक एक. आणि मी ब्लॉग करतोय मध्ये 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 चालू आहे ब्लॉग करणं. सो आता आम्ही पोचलोय अक्कलकोटला आणि रात्रीचे वाजले 2:30. बाकी आता उद्या आपण दर्शन घेणार आहोत, तो व्हिडिओ आपण सेपरेट बनवूया आणि त्यामुळे हा ब्लॉग इथेच थांबवूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, see you soon.